तर शेतकरी मित्रांनो, जॉईंट सर्वे हा झाल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये पंप किती दिवसामध्ये बसतो? पण त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्क ऑर्डर निघणे महत्त्वाचे आहे. आणि ही वर्क ऑर्डर निघायला किती दिवस लागतात? तर शेतकरी मित्रांनो, वर्क ऑर्डर निघाला काही कालावधीमध्ये असं पण होतं की वर्क ऑर्डर निघाला एक हप्त्याच्या आत पण वर्क ऑर्डर निघले जाते, परंतु काही कालावधी एक महिना पण लागू शकतो किंवा 2 महिने पण लागू शकतात. वर्क ऑर्डर निघाल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये पंप ताबडतोब फिट केला जातो आणि पंप फिट होण्यासाठी कंपनीचे जे माणसं आहे ते येतात आणि आपला पंप फिट करून देतात. शेतकरी मित्रांनो, जॉईंट सर्वे हा रिजेक्ट का बरं होतो? आणि शेतकरी मित्रांनो, आता काही दिवसापासून वेंडर सिलेक्शन करण्यासाठी एकही कंपनी वेंडर लिस्टमध्ये येत नाही आहे. शेतकऱ्यांचे खूप सारे कमेंट येत आहे की आता वेंडर लिस्टमध्ये कंपनी कधी येणार आहे, आपण ते पण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, वेंडर सिलेक्शन करण्यासाठी तुम्ही बघितलं असेल, मागील काही दिवसापूर्वी काही नामांकित कंपन्या वेंडर सिलेक्शन करण्यासाठी ॲड झाल्या होत्या.
हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये फॉर्म भरलेला होता आणि फॉर्म भरल्यानंतर सर्व शेतकरी भावांना.
Cri company, right order company, Shakti company अशा बऱ्याचशा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आल्या होत्या आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या कंपनीची निवड करून घेतलेली होती. आणि कंपनी निवडल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जी स्टेप आहे ती आहे आपला जॉईंट सर्वे.
तो का आवश्यक आहे आणि त्यासाठी पैसे द्यावे लागतात का? या सर्व प्रश्नाची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही अर्ज केल्यानंतर आणि वेंडर निवडल्यानंतर तुमच्या ठिकाणी सोलर पंप बसवायचा आहे का हे तपासण्यासाठी एक सर्वे केला जातो. या सर्वे दरम्यान महावितरणचे वायरमन, कंपनीचा प्रतिनिधी आणि तुम्ही म्हणजे शेतकरी हजर असतात. यामध्ये तुमच्या बोरची खोली, पाणी पातळी, पाईपलाईन किती लांब आहे आणि कोणता पंप योग्य राहील हे तपासले जाते. जर हा सर्वे केला गेला नाही तर चुकीचा पंप दिला जाऊ शकतो, जो तुमच्या गरजेनुसार काम करणार नाही. बरेच शेतकऱ्यांकडे पाणी खोलवर असतं, त्यामुळे योग्य हेडचा पंप असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जॉईंट सर्वे हा शासकीय प्रक्रिया आहे आणि यासाठी कोणतेही पैसे लागणार नाहीत. काही ठिकाणी वायरमन किंवा कंपनीचे लोक पैसे मागतात, पण ते चुकीचं आहे. तुम्ही आधीच पैसे भरलेले असतात. जर कोणी पैसे मागत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार करा. तुम्हाला जॉईंट सर्वेचा मेसेज आल्यावर तो वेळेत करून घ्या. पंपाची योग्य माहिती आधीच जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण येणार नाहीत. सर्वे करणाऱ्या लोकांना स्पष्ट सांगा की तुमच्या बोरची खोली किती आहे आणि तुम्हाला किती हेडचा पंप लागेल. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओत जॉईंट सर्वे संदर्भातील सर्व महत्त्वाची माहिती दिली. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.